कपिला कपिला
कपिला.
कपिला म्हणजे डॉक्टरकडनं भरवलेलं आहे का?
डॉक्टर कंड भरवले.
भरवलेलं आहे काय? बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, डॉक्टरकडनं इंजेक्शनानं भरवलेलं झालेलं आहे. ही जी आईनं दूध किती दिले? नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलो सांगोल्याच्या कालवडींच्या बाजारामध्ये, एच एफ कालवडीच्या बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, ग्राउंड रिपोर्ट घेऊन आपण एच एफ कालवडी असतील, गिर कालवडी असतील, त्या ठिकाणी कालवडीच्या बाजारामध्ये आलेल्या विविध प्रकारच्या कालवडींची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलच्या माध्यमातून आपण प्रत्येक रविवारचा सांगोला बाजार, बैल बाजार, खिलार गाई बाजार, म्हैस बाजार, एच एफ कालवडींचा बाजार, एच एफ गायींचा बाजार, शेळी मेंढी बाजार असे संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून सांगा. एक कमेंट लाख मोलाचे आहे मित्रांनो. आणि बाजारामध्ये लाईव्ह व्यवहार असतील, तसेच खिलार गायींचे व्यवहार असतील, असे संपूर्ण बाजार आपण टाकत असतो. तर मित्रांनो, जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे, जास्तीचा वेळ न घालवता. तुमच्याकडे आहे सर?
सर
तुमचा आहे काय? बरं, जाताल कसं आहे?
दाताच्या बाबतीत हे नाही अजून तर नाही नाही
एक मिनिट, बघितलं नाही का तुम्ही? माईक माईक आहे, बघितलं नाही का?
बघितलं नाही अजून.
घरचा आहे का तुमच्या?
हा घरचा
बघता येईल तेच दात आपल्याला.
बघता येईल.
व्यसन आहे का हिला? धरा घे, शांत आहे.
व्यसन नाही,
तर
हात लावा काय करत नाही.
धरा घे, इकडून थोडं धरा घे. तर मित्रांनो बघू शकताय, त्याचा दात जरा वर करा, ती आपल्याला दात दिसते. दोन दात आहे, सोडा, दोन दात आहे. दात लावलेला दोन दात. गाभण आहे काय?
गाभण नाही अजून, लागू झाले एक महिना दीड महिना.
गाभण नाही. तर लावलंय काय?
हा
बर, म्हणजे असं बैलाकडनं भरवलंय डॉक्टरकडनं?
डॉक्टर डॉक्टर
शेतकरी मित्रांनो, गिर कालवड आहे. किती महिने झालं बरोबर?
दीड महिना
दीड महिन्याचं भरवलेलं आहे. दाताला दोन दात आहे. आणि शेतकरी व्यापारी आहे साहेब तुम्ही?
घरगुती आहे, शेतकरी आहे.
घरगुती शेतकरी आहे काय?
शेतकरी
शेतकऱ्याजवळ आहे. कोणाला पाहिजे असेल तर ह्यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, संपर्क साधून हे कलेक्ट करू शकताय. दीड महिन्याचं भरवले असं म्हणतात, पण गाभणची काय खात्री नाही.
शुअरिटी नाही.
ठीक आहे, असू द्या. मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर सत्तावन्न सत्त्याण्णव एक्क्याऐंशी छप्पन.
हा हा एक्क्याऐंशी छप्पन. जर कोणाला पाहिजे असेल तर ह्या भैयांचा नंबर दिलाय आपण, संपर्क साधून घेऊ शकता. ती पलीकडलं कोणाचा आहे?
ते काय कल्पना नाही त्याबाबत.
ती दुसऱ्याचा आहे काय? ठीक आहे, धन्यवाद भैया. तर साहेब तुमचा आहे काय? तुमचा आहे काय? दात लावलाय काय?
नाही, आजच आहे.
आदत आहे काय? किती महिन्याचा आहे?
अं, हे झालं की सोळा महिन्याचं.
सोळा महिन्याचा आहे, आदत आहे. बर, गाब जायला किती दिवस लागतील अजून ह्याला?
गायला सहा महिने लागतील की.
अजून सहा महिने.
हो.
बर, किती किंमत सांगताय?
सांगितली पंचवीस.
पंचवीस. तुम्ही सांगले किंमत.
विचारली नाही तर सांगायची.
पंचवीस अं, सांगितली.
हां,
अठरापर्यंत झाली मागणी.
अठरा पर्यंत झाले. किती आलं देणार आहे?
देणार की वीस ते एकवीसला देणार की एकवीस बावीसपर्यंत देणार आहे.
हां, दात लावला की राव त्यानं?
नाही, आता कसं आहे,
दोन दात झाले हो मामा, असं का दिसतंय वरनं.
हम्म.
कितीपर्यंत मागितले?
अठराला मागितलं.
अठराला. किती अपेक्षा आहे?
एकवीस पर्यंत.
एकवीसाला देणार. द्या Mobile number.
हो. सत्त्याण्णव त्रेसष्ट पंच्याहत्तर एकावन्न पन्नास.
हां, ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, या कालवडी आपण त्या ठिकाणी किंमत सांगितली नव्हती, बायाला विचारूया किती किंमत सांगितली?
पस्तीस हजार. पस्तीस हजार.
पस्तीस. काय होईल व्यवहारला बसलो?
तीस हजार पण देऊन टाक.
किती?
तीस हजार आपण.
पंचवीस पर्यंत सुटेल का?
नाही, तीस हजार.
नाही ना, तीस आलं देणार. ठीक आहे, धन्यवाद. कॉन्टॅक्ट नंबर जर दिलेला आहे, कोणाला पाहिजे असेल तर क संपर्क साधून घेऊ शकता. तर बघून घ्या, आपण बाजारामध्ये आता एच एफ जर्सी या कालवडी कवर करणार. भैया तुमचे द्या कालवडी कसे दात लावले तर काय? दोन्ही दोन दोन दात झाले ते. बर. कृषी कट्टा, कृषी कट्टा हा दहा वाजेपर्यंत व्हिडिओ येतोय, तर बघून घ्या मित्रांनो.
कृषी कट्टा.
भैया थोडं फिरवता कालवडी दाखवू आपण शेतकऱ्याला. तुम्ही व्यापारी आहे शेतकरी?
व्यापारी आहे.
व्यापारी आहे का? बर, व्यापाऱ्याजवळ द्या कालवडी द्या, दोन दात आहे द्या. किती किंमत सांगताय जोडे?
चाळीस हजार.
चाळीस हजार. मागणी झाली आहे काय?
झाल्यात की.
कितीपर्यंत होती मागणी?
तीसला मागतात.
हो, तीसला पंधरा मागते ती.
तीसला मागतात.
किती आलं तर देणार आहे?
द्यायचं पस्तीस.
हा, पस्तीस आला देणार.
पस्तीसाला देऊन टाकायचं.
द्या कॉन्टॅक्ट नंबर.
नव्वद बावीस पंचेचाळीस झिरो एक झिरो सहा.
हा हा ते सांगोला यात्रा कधीपासून चालू होती?
उद्यापासून चालू होईल की.
उद्यापासून चालू होते. ही त्यासाठी नियोजन आहे काय पाळणं वगैरे आले? मग आता पुढल्या रविवारी बाजार भरणार का नाही? मग भरल.
भरेल की.
मग किती दिवस असते यात्रा ही?
तरी एक पंधरा दिवस असेल की.
पंधरा दिवस. मग गर्दीत कशी भरणार आहे आपली जनावरांचा बाजार?
हा. काय माहिती, मला बी एवढं माहिती.
व्यापारी म्हणलं माहीत असेल की तुम्हाला.
हां.
नवीन व्यापार चालू केलाय.
हा.
ठीक आहे भैया, धन्यवाद. तर बघून घ्या मित्रांनो बाजार कसा भरलाय आज. त्या मानानं कालवडी कमी झाली त्या. तुमच्याकडली आहे कालवड? ही तुमचे आहे मामा, उठाई जरा. ए कुठल्या ब्रेडचा आहे ती? कुठल्या ब्रेड? जर्सी आहे कसला आहे?
जर्सी जाईल.
जर्सीच आहे वय. बर, घरचा आहे का तुमचे?
क्रॉस आहे, क्रॉस.
कशाला क्रॉस काय केले
काय केले का आपल्याला काय कळतंय का?
तुम्ही? मग घरचं नाही आहे,
घरचंच आहे.
मग तुम्हीच भरवलं असेल ना?
क्रॉस क्रॉस भरवलं हो, मोरा काय ते कुठलं गाव ते, कुठली जात म्हणायची ते?
बैल धावलाय का डॉक्टर लावला?
हे जरा देशीत मोडते पन्नास टक्के.
देशी आणि हे आहे काय ते कपिला, कपिला.
कळलं कपिला.
कपिला म्हणजे डॉक्टरकडनं भरवलेलं आहे का?
हा, डॉक्टर कंड भरवले.
भरवलेलं आहे काय? बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, डॉक्टरकडनं इंजेक्शनानं भरवलेलं झालेलं आहे. ही आईनं दूध किती दिले?
आई दहा लिटर रुपये, दहा लिटर
दहा लिटर दिले. किती किंमत सांगताय?
पंचवीस हजार.
दात लावलाय का?
नाही.
नाही लावला. पंचवीस हजार सांगताय. काय होईल व्यवहारला बसल्यावर द्यायची किंमत?
तुम्ही मागत शक.
चॅनल आहे आपला, जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्हाला संपर्क साधून घेतील. एक फायनल द्यायची किंमत सांगा, एवढं आलं तर आपण देणार आहे असं.
फायनल पंधरा आले तर देऊन टाकणार.
पंधरा आलं तर देणार आहे. ओके, कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव तेवीस एकोणतीस अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव.
अठ्ठ्याण्णव सव्वीस अठ्ठ्याण्णव तेवीस हा हा त्र्याण्णव. धन्यवाद. शेतकरी आहे ना तुम्ही?
हम्म.
शेतकरी आहे तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर बघून घ्या, ही संपर्क साधून घेऊ शकता. मित्रांनो बघू शकता एच एफ कालवडीचा बाजार आहे. लाईव्ह सगळा बाजार धावण्याचा प्रयत्न चालू आहे. काय होतंय, एक एक कालवडी धावण्यात बाकीच्या कालवडी बघायला राहून जाते. एकतर कालवडीचा बाजार असतो लहान आणि त्याच्यामध्ये आपण संपूर्ण बाजार कव्हर करायला राहून जातो. मग तुमच्याकडला आहे भैया ही? अं, किती महिन्याचा आहे पिलू?
सहा महिन्याचा.
सहा महिन्याचा आहे काय? बर, किती किंमत सांगताय?
हं?
किंमत किती सांगताय?
अकरा हजार.
अकरा. शेतकरी व्यापारी आहे?
शेतकरी आहे.
टावेल वगैरे व्यापारी टाकलाय म्हणून विचारलं.
नाही नाही, शेतकरी आहे.
जरा पुढे घ्या, त्याला दाखवूया फिरवून. भैया किती आहे कालवडी घरी?
एवढं एकच आहे.
मग तरी बी विकायला लागलाय का?
वैरण नाही.
एवढ्याला किती लागाय वैर?
नाही, वैरणच नाही, काय करायचं.
पण त्यामुळे खराब झाले काय?
हम्म.
किती किंमत म्हणला?
अकरा हजार.
काय मागते कितीला? काय
मागते पाचला चारला.
पाचला चारला मागते ती.
हां.
मग किती आलं तर देणार आहे?
सहा सात आलं तर देऊन टाक.
सहा हजार आले देणार आहे.
हां.
बरं मित्रांनो, सहा हजार आलं तर देणार आहे भैया. कोणाला पाहिजे असेल तर पॅचला चांगला आहे, शेतकऱ्याजवळ संपर्क साधून घेऊ शकताय. तर शिंग वगैरे जाळलेली ती. त्याला दूध किती पाजले काय अंदाज आहे त्याला?
हां, जाईल. दूध तसं काय अंदाज नाही.
मग एक कालवड कुठून आणलं होतं?
हा.
त्याला आई नाही का काय?
होती की काय ऐकली ती पण.
गाय इकली, पिल्लू ठेवलं होतं.
एक पिलं ठेवलं.
आता पिल्लू बी विकायला लागलाय.
पिलं पण ऐकायला लागलं.
काय शाळा शिकताय काय?
नाही, शाळा नाही.
शाळा बी शिकत नाही. काय करताय मग?
शाळा शेती.
शेती करताय. Okay, good good. बरं भैया किती महिन्यात आहे ही?
काय हे काय माहित ना आपलं एवढं. हे भाऊ घेऊन आले, भाऊ तिकडे गेले.
हं, तुम्ही सोबत आलाय काय? किंमत किती सांगताय?
हा, सोबत दहा हजार रुपये.
आणि द्याय घ्यायचं काय?
हम्म या सहा हजार रुपये.
द्यायचं कितीपर्यंत? सहा हजार. दोघं बी सहा सहा हजारला इशू डोक्यात हिशोब करून आलेला आहे.
हम्म.
बर, ही जरा खराब आहे भैया हो, शिंगाय ह्याला. हा द्या कॉन्टॅक्ट नंबर,
हा,
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर हे ब्याऐंशी सदतीस सत्त्याण्णव बत्तीस सदतीस.
हां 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 ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो एक शिंगटा आणि एक हे कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधून घेऊ शकताय. साहेब तुमच्याकडले आहे? कसं आहे दाताला?
दोन दात.
दोन दात झालेला आहे काय? गाभण आहे काय?
गाभण नाही.
अजून भरवलेलं नाही.
नाही बर.
माझ्यावर आलतं, माझ्यावर आलतं आलतं भरलं नाही.
हा, माझा वालतं एकदा. भरलं नाही. हां.
पॅचला वगैरे चांगला आहे.
चांगलं आहे.
शेतकरी व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी. किती किंमत सांग?
अठरा.
अठरा. मागितले आहे काय?
<clears throat> मागितले की
किती पर्यंत?
एकोणीस.
हं
एकोणीस पत्र मागतात, अठरा एकोणीस.
किंमत किती सांगली तुम्ही?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस म्हणला काय?
हां.
आणि अठरा पर्यंत मागितलेला आहे.
हां.
बरं मित्रांनो बघून घ्या, फिरून दाखवत आहे. पॅचला वगैरे कसं आहे बघा. कालवाड शेतकरी जवळ आहे म्हणते तर.
कितीपर्यंत सुटेल देज म्हणलं?
वीस बावीस पत्तोर.
बावीस पर्यंत सुटेल.
बावीस, हां.
बावीसाला देणार आहे.
द्या ना.
ठीक आहे, धन्यवाद. कॉन्टॅक्ट नंबर
सत्त्याण्णव तीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस झिरो नऊ.
सांग. सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस झिरो नऊ.
झिरो नऊ.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर ही पॅचला चांगला आहे कालवड, घेऊ शकताय संपर्क साधून, शेतकऱ्याजवळ आहे. काय नाव आहे तुमचं? ठीक आहे, बोदरे साहेब. ठीक आहे. तर अं, हा कालवडीचा बाजार आहे मित्रांनो, कसा वाटला कमेंट करून सांगा. आपण बऱ्यापैकी सर्वच कालवडी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला असेल कमेंट करा. आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात. धन्यवाद.